आणि म्हणून
चालू करायला
त्यामुळे मला जावं लागतं माघारी. हा, पुन्हा येईन जराशी आली.
महाराज. उठा उठा गणेश महाराज.
Hello hello hello.
Hello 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 hello.
Krishna.
विठोबा.
रोग्यांना रोगमुक्त करण्याच्या संबंधानं जीवन घालवले असे सन्माननीय आदरणीय डॉक्टर गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या अमृत महोत्सवाचा औचित्य आहे. म्हणून प्रारंभी त्यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया आणि तदनंतर आपला पुढील कार्यक्रम चालू करूया. या ठिकाणी गुरुवर्य रामदास काका महाराज उपस्थित आहेत, त्यांच्या शुभ हस्ते सन्माननीय डॉक्टर साहेबांचा या ठिकाणी अमृत महोत्सव फेटा, शाल, हार त्यांना सुपूर्द करून त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. येस.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु शामनाथ महाराज की जय. अंबरीश भगवान की जय.
महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू.
अंबरीश वरद श्री भगवंताच्या पावन असणाऱ्या भगवंत नगरी बार्शीमध्ये 2 वर्षापासूनची अत्यंत उज्ज्वल अशी, जगाला प्रेरक अशी आणि ज्ञान जगामध्ये प्रसारित व्हावं हा मूळ उद्देश ठेवून चालत असणारी सप्ताह परंपरा गतवर्षी श्रद्धा हॉस्पिटलच्या 5व्या वर्धापन दिनाचा औचित्य साधून खूप मोठ्या स्वरूपामध्ये, भव्य दिव्य स्वरूपामध्ये 8 दिवसाचा सोहळा संपन्न केला होता. यावर्षी सप्ताहाचं दुसरं वर्ष आपलं आणि विशेषत्वे करून या दुसऱ्या वर्षामध्ये एक खूप मोठी पर्वणी किंवा ज्याला दुग्ध शर्करा योग आपण म्हणतो आणि दूध आणि साखर हे दोन्ही जर मिळाले तर मग त्याची बासुंदी होते. असा हा आम्हाला बासुंदी सेवन करण्याचा या वर्षीचा योग आमच्या जीवनामध्ये आलाय. आणि तो प्रसंग आहे ज्यांनी अव्याहतपणे निष्काम स्वरूपानं आणि कर्मयोग या अनुषंगानं ज्यांनी केवळ आणि केवळ जगाची सेवा वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून केली आहे, असं एक उत्तुंग व्यक्तिमत्व ज्यांच्या बद्दल बोलावं तेवढं कमी आहे, ज्यांच्याबद्दल ज्यांचं कौतुक, ज्यांची स्तुती, ज्यांना उपमा जेवढ्या द्याव्या तेवढ्या कमी आहेत, असे आपण सर्वांचे प्रेरक स्थान सन्माननीय आदरणीय डॉक्टर गुलाबरावजी पाटील साहेब यांचा हा खूप सुंदर असा सुयोग म्हणजेच 75 वर्ष ते यावर्षी पूर्ण करतायत वयाची, आणि त्या निमित्तानं हा अमृत महोत्सव अमृतासारख्या माणसाचाच अमृत महोत्सव होतो. कृष्ण गोकुळामध्ये अवतरित झाले और नंदाच्या घरामध्ये आले आणि त्या ठिकाणी यशोदा आणि नंदराजाच्या घरी श्रीकृष्ण अवतरित झाले. आणि ह्या अवतरणाने काय झालं, गोकुळामध्ये चिंता ती पळाली, गोकुळा बाहेरी प्रवेश भीतरी केला देवी. भगवान श्रीकृष्णाचा प्रवेश झाला आणि गोकुळवासियांची चिंता निवृत्त झाली. जिथं चिंता राहत नाही तिथं आता स्वच्छ निर्मळ अशा स्वरूपाचा आनंद प्रस्थापित होतो. मग हा आनंद गोकुळवासियांना झाला. ओ बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, सर्वांना आनंद झाला. मग हा आनंद महाराज किती होता? मोजता आला किलोनं, मोजता आला लिटरमध्ये नाही. महाराज म्हणतात त्या आनंदाचं मोजमाप नाही, तर त्या आनंदाचा अंत पार नाही.
अंत पार नाही.
अंत पार नाही.
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
आहा,
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा. अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा. बाळकृष्ण नंदागरी, बाळकृष्ण नंदागरी,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, श्यामनाथ एकनाथ, श्यामनाथ एकनाथ, श्यामनाथ एकनाथ, श्यामनाथ एकनाथ, श्यामनाथ एकनाथ, श्यामनाथ एकनाथ.
मागच्या वर्षीपासून चालू केलं आणि तेवढ्यात मला समजले की इथे उभारण्याची अजून तरी <laughs> आम्ही वरती अजून उभारू नाही शकत. तर हे सगळा कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनामुळे झाला, आता हे काल्याचं कीर्तन झालं, तसेच दादा महाराज, आई साहेब, काका महाराज जे इथे उपस्थित आहेत, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते, कारण की ते आमचं खूप ऐकून घेतात, खूप कोऑपरेट करतात, आमच्या पद्धतीने तारखा बदलतात. <laughs> तर आमची लाईफ ते खूप सिम्पल करतात, म्हणून त्यांचे खूपच आभार आहेत. तुम्ही सगळ्या तुमच्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून एवढ्या चांगल्या संख्येमध्ये इथे उपस्थित आहात. तुम्ही शांतपणे एवढं सगळं ऐकलं, यासाठी तुम्हा सर्वांचे धन्यवाद. जेवढे पण डॉक्टर गुलाबराव पाटील, ज्यांना मी पप्पा म्हणते, त्यांच्यावर, त्यांना ओळखता, त्यांच्यावर प्रेम करता, दरवेळेस माझ्याकडे पण आत्ता जे पेशंट येतात ते म्हणतात की नाही, आम्ही पहिल्यापासून आईंकडे पप्पांकडे दाखवत होतो, आत्तापर्यंत जे तुम्ही त्यांना लक्षात ठेवलेलं आहे असंच पुढे लक्षात ठेवा, याची मी विनम्र तुमचं हे करते, रिक्वेस्ट करते. पण आता तुम्ही त्यांच्या आठवणीने इथे आलात यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. एक मिनिट. आपण आता हे जे दहीहंडी फोडणार आहे याच्या पहिले मी माझ्या सर्व जे जे तुम्ही मला श्रद्धा हॉस्पिटल फॅमिली आहे त्यांना इथे बोलवण्याची इच्छा आहे माझी. तर सगळे या इकडे प्लीज, जास्त वेळ नका घालू. ह्यांच्याशिवाय चालू शकत नाही. हे जेवढं आम्ही पेशंटवरती प्रेम करतो, जेवढं पेशंटला मनापासून बोलतो, त्याच्यापेक्षा जास्त हे सगळे लोक स्टाफची आपल्या पेशंटची काळजी घेतात, त्यांना बरोबर इंजेक्शन देतात, त्यांच्याशी बरोबर बोलतात.
शक्यतो तर चिडत नाही, कधी कधी होऊन जातं, पण व्यक्ती सोडून ह्यांच्या व्यक्तिमत्वाचा आपण सोहळा जास्त केला पाहिजे. कारण की आजकालच्या जगामध्ये जसं महाराज, दादा महाराज म्हणले की चिडचिडपणा खूप जास्त आहे, तर पप्पा तर बिलकुलच चिडत नाहीत. प्लस त्यांची अजून एक चांगली गोष्ट म्हणजे ते सारखं बदलत राहतात, नवीन नवीन गोष्टी ॲक्सेप्ट करतात आणि बदलत राहतात. तर काका महाराज पण आहेत. कुलदीप पुढे या. हे आमचे ॲडमिन आहेत आणि जाधवर. अजून एक जणांचं नाव घ्यायची इच्छा आहे, ते आहेत भालके आमचे, जे आले नाही आहेत, पण तरी मी त्यांचं नाव म्हणजे त्यांची आठवण तर काढलीच पाहिजे. आहेत ते पण आलेले नाही आहेत, <laughs> म्हणजे असं काही विचार करू नका. <laughs> शिंदे बापू.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, अंबरीश वरद भगवान की जय, सद्गुरु श्यामनाथ महाराज की जय.
फॅमिली मेंबर करतायत, सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. आणि रुग्णांनी उपस्थितांना सर्वांना सूचित करतो की या हॉस्पिटलमध्ये योग्य निदान आणि योग्य ट्रीटमेंट करण्याची खूप मोठी परंपरा आहे. या परिवारात आहे, या हॉस्पिटलमध्ये आहे. जी परिवारातील संकल्पना आहे की आलेला रुग्ण हा तृप्त होऊन गेला पाहिजे, अशी भूमिका ज्या परिवाराची अव्याहतपणे राहिली आहे. म्हणून सर्व रोगांचं निदान या ठिकाणी होत आहे. आणि मी मग बोललो होतो कीर्तनामध्ये, सोज्वळपणा, पेशंटनं डॉक्टरांकडे पाहिलं की तो 50% रोगातून मुक्त होतो, अशी सर्वांची एक भावमुद्रा असते आणि वाणीतला गोडवा असतो. त्याचा अनुभूतीदर्शक मी आहे. हो, कारण मी अनुभव घेतला. परमार्थामध्ये म्हटलं जातं, अनुभवे आले अंगा ते या जगा देत असो.
शिंके लाविले दुरी होतो तिघाचे आवाज त्या धारा घ्या रे दोहेच्या.
तुका म्हणे हाते तो का देत कुठे देते का? कंठे धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश.
एकमेका वैष्णव संभ्रम.
बोलिया ब्रह्मादिका
उत्तम रूपा दाखवू. वाटू एकमेका वैष्णव संभ्रम.
तुका म्हणे मंडळी आम्ही
आम्ही वाटू एकमेका वैष्णव संभ्रम.
बोली
उत्तर.
नाही विचारिला
ते
तुका म्हणे ज्ञानेश्वरा.
पायापैकी
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
सर्वे दिला माझा अर्थ ज्ञानराजा. अर्थ तुकाराम स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या अर्थ तुकाराम. अभंग रचिले स्वामी सद्गुरु रामा पाय दाखव्या चरणी मस्तक ठेवले स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या आरती एकनाथा महाराज समर्था जगद्गुरु जगन्नाथ आरती एकनाथा संसार महाराज समर्था जगद्गुरु जगन्नाथ एकनाथ नाम घेता लोक वाटले देता आनंद गोपाळ दाता धरिना पुढे गुण गाता आरती एकनाथा महाराज समर्था जगद्गुरु जगन्नाथ आरती एकनाथा.